काय करायचं आहे का?
लग्न.
कशासाठी?
मी Shaadi.com मधून बोलत आहे.
तुम्ही कुठनं बी बोलावं, पण लग्न कशासाठी करते ती?
तुम्हालाच माहिती आता कशासाठी. तर तुम्ही सांगितलं होतं ना लग्नाला पोरगी हुडकायची आहे.
मी तर कधीच सांगितलं नाही बाबा, अजून माझे आईबाप जिवंत आहे ती माझं लग्न करण्यासाठी. मला तर काय आवश्यकता नाही Shaadi.comची आणि ह्याची त्याची. तुमचं करायचं आहे?
हा बरं ठीक आहे. आमच्या मॅडम बरोबर ती बोला, बघा ते काय म्हणतात.
हां, हॅलो.
हॅलो.
हां बोला.
Nandu More आहेत का तुम्ही?
हां, मी नंदू मोरेचा आहो. तुम्हाला कोण पाहिजे?
अहो, तुम्ही ते Shaadi.com ला ॲप्लिकेशन केलं होतं की मुलगी पाहिजे संस्कारी म्हणून.
नाही नाही, त्याची काय आवश्यकता नाही राव. अजून माझे आई वडील जिवंत आहे की माझं लग्न करण्यासाठी.
हो, पण तुमचं ते लिस्ट आले होती माझ्याकडे आणि मुलगी पण एकदम छान संस्कारी आहे. तुम्ही तिच्याबद्दल चार शब्द बोलून घेतले तर, ऐकले तर खूप बरं होईल ना.
मग द्या की, द्या की, बोलतो की चार शब्द काय दहा बोलतो की.
नाही, आता सध्या तिनं बाहेर आहे, तर जी काय तिचं कौतिक वगैरे सांगायचं असेल तर सगळ्या गोष्टी मी सांगेल.
तिला काय आवडतंय?
तिला तिला आवडायचं ना आवडायचं त्या गोष्टी मी सांगेल तुम्हाला नंतर ना.
हां.
पण खूप छान संस्कारी मुलगी आहे. हो म्हणत असाल तर आपण नक्की काहीतरी ॲडजस्ट करूया.
संस्कार म्हणजे नेमकं कसलं संस्कार आहे ते त्यांना?
संस्कार म्हणजे बघा, त्यांना स्वयंपाक बनवता येत नाही.
हां.
एवढे संस्कार आहेत त्यांच्यावरती. घरातली कोणतीही कामं येत नाहीत त्यांना.
हां.
आणि जरा थोडीशी कैनी आहे, डोळ्यानं असं तिरकं बघते, नाहीतर बाकी खूप संस्कार आहेत तिच्यावरती.
हां. नाही नाही, काय करा, ती दिसाला काळी राहू द्या, आंधळी पांगळी लंगडी कसली बी राहू द्या, फक्त जातीनं मराठी आहे का?
जातीचा भेदभाव कधीपासून सर तुम्ही करायला लागले?
नाही नाही, ती कसा माहीत आहे का, आमच्या बापानं ती पहिल्या इतिहासात लिहून ठेवलंय ना, जातीसाठी माती खाल्ली पण धर्म बदलला नाही.
हो, पण मग म्हणजे कसं तिची एक म्हणजे तिच्या भरपूर अशा अटी आहेत की तिला कोणी सासू सासरे नकोय, फक्त नवरा पाहिजे.
हां.
तिला जमीन पाहिजे पण जमिनीत कामाला नाही जायचंय. नाही तर बाकी सगळे संस्कार चांगले आहेत तिचे.
नाही, तिचं समजा लाड पुरवू का आपण, तिचे सासू सासरा दुबईला पाठवू आपण डायरेक्ट.
नाही नाही, ती तुमचे सासू सासरे म्हणजे तुमचे आई वडील.
मग माझेच आई वडील दुबईला पाठवू की, आमचे आई वडील दुबईला पाठवायचं, मग पुन्हा आम्ही दोघं जण नवरा बायको राहतो चांगलं घरी इथं एकटं.
हो, पण मग तिला स्वयंपाक नाही बनवता येत, बाकी सगळे तिचे संस्कार चांगले आहेत.
स्वयंपाक मला येते की, मला धुणं धुता येते, भांडी घासता येतात, स्वयंपाक करता येते.
हो का?
म्हणजे लग्न झाल्यावर मी बायको होतो, ती नवरा होते माझा.
अहो सर म्हणजे नाही हो, म्हणजे गरीब बापाची पोर आहे ती.
गरीब राहू द्या ना श्रीमंत राहू द्या, इथं आपण भेदभाव करायचाच नाही.
नाही, भेदभाव नाही करत आहे, पण कसं असतं माहिती का सर, की एवढे छान छान मुली आजकाल कुठे भेटत नाहीत ना. जरा थोडी पायानं लंगडी आहे पण चांगली आहे.
नाही असू दे की पायानं लंगडी राहू द्या हो, फक्त मन जुळली का समज होऊन जाते. मग आपल्यावर प्रेम करणारी तर आहे की.
तिचं ते हात जरा एका साईडला आहे थोडंसं, नाहीतर बाकी सगळी चांगली आहे ती.
असू द्या हो, तिनं काळे राहू द्या, आंधळे पांगळे खुळे काय काय समज जमल आपल्याला, फक्त संस्कारी राहू द्या.
हो मग तेच म्हटलं ना, संस्कारी आहे, भरपूर आहे संस्कार तिच्यात, असं कुठून कुठून भरले संस्कार.
म्हणजे संस्कार भरून असं म्हणजे पूर्ण परितत्व आहे मनाचं.
हां हां, भरपूर भरपूर. म्हणजे तिला कसं जीन्सची पॅन्ट टी शर्ट घालायला आवडतं, बाकी संस्कार चांगले आहेत तिच्यावरती.
मला पण तसलीच आवडते, तिनं जीन्स टी शर्ट तिला आवडते, पण मला तर काहीच आवडत नाही. नंगी पुंगी राहिली तर चलल डायरेक्ट. हा
अहो सर तुम्ही असं कसं बोलता बरं?
अहो मग तिला जीन्स पॅन्ट आवडते म्हणल्यावर मला तर काहीच कपडे घालायला आवडत नाही. ते राहू दे की नंगी पुंगी, काय प्रॉब्लेम आहे?
नाही, संस्कारी आहे ना ती मुलगी, छान.
म्हणूनच म्हणाला ना आपल्या संस्कारात आहे की नंग पुंग राहिले तर कोण विचारणार आहे आपल्याला?
नाही कोण विचारणार, पण बघा एकदा ट्राय करून बघा. छान मुलगी आहे, काळी सावळी आहे, पण थोडीशी नकटी आहे, बाकी चांगले संस्कार आहेत तिचे.
तिला नाक नसलं तर पण चलल हो, तिच्या नाकाची येज बंद राहिली तर चलल, तोंडानं तर श्वास घेता येत असेल की तिला.
हो हो.
मग काहीच प्रॉब्लेम नाही, माझी बायको तयार आहे म्हणल्यावर मी पण कधी पण तयार आहो लग्नाला.
हो का? मग कधी फिक्स करायचं सर?
मग तुमचं झालंय का लग्न?
हो झालं, मला 2 लेकरं आहेत.
ना तर तुम्ही पण चांगलं होतो, मग तुमचं आणि माझं झालं असतं का लग्न?
अहो सर मी तुमच्या बहिणीसारखी हो.
मग ती वैष्णवी म्हणलो ना त्या मुलीचं नाव.
हां ती असिस्टंट आहे माझी.
असिस्टंट आहे, बरोबर आहे. लग्न झाल्यावर नीट राहावं लागेल ना, तर वैष्णवी नाव आहे म्हणल्यावर ती एक देवीचा अवतार आहे ना, तर इथं माझ्या बोकांडी बसल परत.
नाही नाही नाही, वैष्णवी नाही तिचं नाव, वर्षा नाव आहे तिचं.
वर्षा नाव आहे का?
हां तिचं वर्षा नाव आहे. म्हणजे आम्ही दोघीच जण सगळं मॅनेज करतोय.
ए मग कायच प्रॉब्लेम नाही.
आणि
वर्षा नाव आहे म्हणल्यावर तिनं प्रेमाचा वर्षावच करणार आहे लग्न झाल्यावर.
नाही नाही, तिनं नाही लग्न करणार आहे, दुसरी मुलगी आहे हो लग्न करणार आहे.
हां.
आम्ही फक्त जुळवून देतो, बाकी काही नाही.
म्हणजे तुम्ही तसलं ते मधलं लावून देता होय?
हां हां, तेच तेच.
हां, मग त्याला खेडे भाषेत म्हणते ती ती मधलं तसलं लावून देणार. हां.
नाही नाही सर, आम्ही shaadi.com मधून बोलतोय. तसं का करता तुम्ही? म्हणजे आम्ही एकदम असं सज्जन आहे ना, असं व्यवस्थित समजावून सांगतो आम्ही की समोरच्यांना पण व्यवस्थित कळलं पाहिजे.
नाही नाही, तुमचं बरोबर आहे, तुम्ही लय समजावून सांगता कारण तुम्ही भाकर खाऊन दिवस काढताव ना.
मग तुम्ही काय खाताय?
आम्ही आता दूध, चावल, भात, डाळ हे आमचं दैनंदिन आहार आहे.
अरे मग चांगलीच गोष्ट आहे की मग.
आणि तिला एवढं सांगा, लग्न झाल्यावर ती पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी, वडे बिडे तसलं अजिबात भेटणार नाही म्हणून.
नाही नाही, ती तसलं काही मागणार नाही. फक्त आठवड्यातनं 4 दिवस मागेल. बाकी चांगली आहे मुलगी तशी.
नाही नाही, तिला खायची इच्छा झाली तर दूध प्यायला माग म्हणावं, खारी, खोबरं, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, अंडे, मटण असलं काय मागायचं आहे ती माग.
बरं बरं, ठीक आहे. मी सांगेल तिला व्यवस्थित समजावून. कशी आहे ना ती, लाडात वाढलेली पोर आहे ना, बिना आईबापाची.
मग मी तिचं लाड पुरवू शकन का हो?
हां, पुरू शकाल ना, म्हणून तर कॉल केला तुम्हाला सर आम्ही.
मग तुम्ही म्हणताय आठवड्यातनं 4 दिवस तिला पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी लागताय म्हणल्यावर मी कुठलं देऊ आता? शेतकरी माणूस आम्ही.
नाही नाही, तशी समजून घेईल ती. तशी छान पोर आहे ती ना, तशी समजून घेते ती ना. काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. बाकी जर काही त्रास दिला तर मला कॉल करा, मी सांगेल तिला व्यवस्थित.
तुम्ही पुनर्च नसता हो, मधलं एकदा जुळवून दिलं का म्हणता हो, तुमचं तुम्ही तिकडं बघत बसा, आम्हाला काय सांगू नका.
नाही नाही, तसं नाही करत मी. मी तशी नाही आहे. मी व्यवस्थित सगळ्यांचा संसार सुखी संसारच करूनच मगच माझं माझं बघत असते.
मग मी शेतकरी माणूस आहो, तिला शेतातलं काम करता येईल ना?
हां, शेतातलं काम वगैरे सगळं येतं, खुरपायला वगैरे सगळं येतं. फक्त तिला ते गवत काय असतं ते माहीत नाही. म्हणजे कसं शेतात काम केलं नाही ना तिनं कधी.
अय मग नकोच, ती पुरगीच नको. तिला शेतात खुरपाला लागल्यावर तिनं गवत ठेवील आणि धान उपसून काढील, नकोच तसलं.
नाही हो सर, म्हणजे बिना आईबापाची पोर आहे, लाडात वाढले, घ्या समजून जरा.
मग आमचं चांगलं तर होईल ना पुढे चालून?
हो हो, 100% चांगलं होईल सर तुमचं.
आता पोरगी चांगली आहे म्हणताव ना तुम्ही, दिसायला काळी आहे, पुन्हा नाक नाही तिला, पायात अपंग आहे, हात खुळा आहे म्हणल्यावर चांगली पोरगी आहे, काहीच हरकत नाही.
हो हो हो, फक्त संस्कार चांगले तिचे बघा. काही बघू नका पोरीत, फक्त संस्कार चांगले आहे तिचे. टेन्शन घेऊ नका तुम्ही.
संस्कार चांगला आहे तर म्हणल्यावर मी एका पायावर तयार आहो आता, एका पायाला एका गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहो मी.
ठीक आहे, मग फायनल करायचं का?
फायनल करूयात, पण एवढा समजा मोठा निर्णय घ्यायच्या अगोदर मला माझ्या घरच्यांना विचारावं लागेल ना, आईवडिलाला.
हां ठीक आहे ना, विचारून तुम्ही मग कॉल करा आम्हाला.
मग आईवडिलाला विचारणं गरजेचं नाही तर आई वडील म्हणतील लहानाचं ह्याला मोठं केलं आणि ह्याचा ह्याचा निर्णय ह्याची ह्यानं घेतला.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही एक काम करा, आईवडिलांना विचारा आणि बोला काय म्हणतात बघा आणि मग मला सांगा.
हां. मग आईवडिलाला विचारायची काय गरज आहे? आता तुम्ही आमची मोठी बहीणच, तुम्हाला जी योग्य वाटतंय ती करू घ्या आपण.
होय की, पण तुम्ही बोलले ना आता की आईवडिलांना विचारावं लागेल, मग आईवडिलांना विचारा आणि मग सांगा आम्हाला.
अहो आईवडिलाचं दुसरं रूप म्हणजेच बहीण असते की बहिणीला विचारलं काय ना आईवडिलाला विचारलं काय एकच आलं की.
हो छान संस्कार आहेत तुमचे, पण आमच्या पोरीला नीट सांभाळा म्हणजे झालं.
अहो तिला मी घरी बसवीतच नाव, लग्न झाल्या झाल्या डायरेक्ट आम्ही चंद्रावरच जातो.
चंद्रावर काय तिथं काय?
समजच आहे तिथं गवत हाय, पाणी हाय, फक्त तिथं घर बांधावं लागलं आम्हाला गेल्यानंतर.
मग हेच घर घेऊन जावं तुम्ही वरती.
मग त्यासाठी लय खर्च येईल की, तेवढा वजवरी जायचं नाही हो.
सर 2 मिनटं पाणी पिते मी जरा.
म्हणजे आता म्हणजे पाणी पित असताय का तुम्ही मॅडम?
नाही म्हणजे कोल्ड्रिंक वगैरे पिते, पण आता सध्या कोल्ड्रिंक नाही म्हणून पाणीच प्यायला लागले.
अयो मला वाटलं तुम्ही मोठी लोक असता हो, उंची लोक की उंची पसंत तुम्ही बियर वडका असलं पित असाल असं वाटलं मला.
नाही म्हणजे नाही नाही, म्हणजे मी पण संस्कारीच आहे. तुम्हाला जर ऑफिसमध्ये आमच्या यायचं असेल भेटायला तर तुम्ही येऊ शकता तिथं, आमच्या गावातच ऑफिस आहे.
अकलूजलाच आहे ना ऑफिस आपलं?